श्याम खोडेच्या प्रचारामध्ये महिलांसह ज्येष्ठांचा उत्स्फूर्तपणे सहभाग. महायुतीचे अधिकृत उमेदवार श्याम खोडे यांनी उमेदवारी दाखल केल्यापासून झंझावाती प्रचार सुरू असून या प्रचाराची सुरुवात हिंदू योद्धा तथा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगीजी यांच्या सभेनं जल्लोषात झाली असून रॅलीमध्ये श्याम खोडे यांना महिला, ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग बांधवांचे आशीर्वाद मिळत आहे. प्रचारादरम्यान श्याम खाडे हे मतदारांशी थेट संपर्क करून संवाद साधत असल्याने त्यांच्या रॅलीला जनतेकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. कवठल, तामशी, अनसिंग व आडोळी सर्कलमध्ये श्याम खोडे यांचा झंझावाती प्रचार झाला. प्रत्येक गावात लाडकी बहीण आपल्या लाडक्या भाऊचं औक्षण, ढोल ताशांच्या गजरात श्याम खोडे यांच्यावर पुष्पवृष्टी होऊन प्रचाराला जनतेचा भरघोस पाठिंबा मिळत आहे. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट, रिपब्लिकन पार्टी व सर्व मित्र पक्षांचे सर्व पदाधिकारी उपस्थित होऊन जोमाने प्रचारार्थ कार्यात रमलेत. गावागावात त्यांना वयोवृद्धांनी भरभरून आशीर्वाद दिले तर महिलांनी औक्षण केलंय. वाशिम मंगरुळ मध्ये सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. तळागाळातील सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून त्या काळात केलेल्या विकास कामांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवत आहेत. वाशिम मंगरुळ विकासासाठी त्यांना अधिकृत संधी देण्याचं आवाहनही प्रचार रॅलीच्या माध्यमातून केलं जात आहे. Dhumakul Maharashtra Newsसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवघन पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.